नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
मावळ तालुक्यात एक धक्कादायक घटना घडलेली आहे. तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल कोसळून दुर्घटना घडलेली आहे. हा पूल 30 वर्षांपूर्वीच्या लोखंडी पादचारी पूल असल्याचं सांगितलं जाते. रविवार असल्याने पर्यटकांची गर्दी होती. अशातच पूल कोसळून काही पर्यटकांनी इंद्रायणीत बुडाल्याची भीती आहे. दरम्यान कुंडमळा येथे 7 ते 8 ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झालेले असून मदतकार्य युद्धपातळीवर सुरू करण्यात आलेलं आहे. 5 ते 6 जण पाण्यात बुडाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आणि या घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलीस, ग्रामस्थ, आपदा मित्र यांनी घटनास्थळी धाव घेतलेली असून बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. 2 दिवसांपासून मावळ परिसरात मुसळधार पाऊस कोसळत असून इंद्रायणीच्या पाणीपातळीत वाढ झालेली आहे. यामुळे नदीत पडलेल्या पर्यटकांना वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न यंत्रणांकडून सुरू आहेत. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.